नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी भटकता आत्मा बघितला आहे का? कारण आपल्या देशामध्ये एक भटकता आत्मा आहे. कारण कसं आहे, काल एक इंडिया आघाडीची एक म्हणजे बैठक होती काल, तुम्ही बघित असाल मुंबईमध्ये. पण एक शरद पवारने एक म्हणजे आपल्या खुद पंतप्रधानांना एक म्हणजे हे बोललं आहे की जोपर्यंत नरेंद्र मोदी यांना पदावरून हटवलं जात नाही तोपर्यंत हा भटकता आत्मा शांत किंवा स्वस्थ बसणार नाही, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. तर आणि खरंच आहे, कारण कसं हे जे काय नरेंद्र मोदी आहेत हे कधी काय बोलतील हे कोणी सांगू शकत नाहीत. कारण तुम्ही अलीकडे जर एक दोन दिवसाखाली जर पाहिले असेल तर जर काँग्रेस सत्तेमध्ये आली तर जे काय रामलला आहे किंवा जे काय राम मंदिर आहे ते त्याच्यावर बुलडोजर म्हणजे हे करून ते पूर्ण पाडतील असं काही नरेंद्र मोदी यांनी म्हणजे सांगितलं आहे. आणि खरंच तसं करतील का जर काँग्रेस सत्तेमध्ये आलं तर? कारण हे जे काही निर्णय होता तो सुप्रीम कोर्टाने दिला होता निर्णय. आणि मला सांगा, आपल्या देशात सर्वोच्च स्थानी सुप्रीम कोर्ट आहे. हा सुप्रीम कोर्टाचा हा म्हणजे लास्ट म्हणजे म्हणजे हे असतो, निर्णय असतो, जे त्याच्या पुढं कोणी काय जाऊ शकत नाही असं आहे. पण तुम्हीच सांगा, जर काँग्रेस सत्तेमध्ये आलं तर हे जे काय सुप्रीम कोर्टाचा निर्णय हे खरंच चेंज करतील का किंवा बदल करतील का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे राम मंदिरवर बुलडोजर घालतील का? तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. हे जे पंतप्रधान आहेत आपले हे असं म्हणत आहेत, कारण खरंच ते कधी काय बोलतील आणि एवढे खोटे तर बोलतात ना, मी तर म्हणतो हे सर्व जगातले सर्वात खोटारडे पंतप्रधान असतील असं मी तर म्हणतो. खरंच आतापर्यंत आपल्या देशाच्या इतके पंतप्रधान झाले पण ह्या व्यक्तीसारखा कधीही पंतप्रधान झाला नाही. कारण आज एक बोलतील तर उद्या एक बोलतील आणि कधी काय बोलतील हे त्यांना ताळमेळ नसतो. कारण कसं आहे, गेल्या 8 दिवसाखाली म्हणले की जर काँग्रेस सत्तेमध्ये आले तर आपल्या जी काही हिंदू महिला आहे त्यांची प्रॉपर्टी ही चेक करून ते काय घुसपेटे आहेत म्हणजे काय मुस्लिम वगैरे आहेत ते त्यांना वाटतील असं त्यांनी विधान केलं आहे. नंतर काय म्हटले की म्हणजे मी कधी हिंदू मुस्लिमाचं राजकारण करत नाही किंवा मी हिंदू मुस्लिमवर कधीच बोलत नाही असं त्यांनी बोललं आहे. एवढं खोटं असतं का? कधी कधी त्यांचं जे काय भाषण असतं त्यांचं फॅक्ट चेक करावं लागतो, कारण खरंच जे बोलला खरं पंतप्रधान बोललेच का किंवा नाहीत बोललेच का, फॅक्ट चेक करावा लागतो. त्याच्यामुळं खरंच हे असं एक हे एक आपलं पंतप्रधान पद आहे ते एक सर्वोच्च स्थानी असतं किंवा एक नामांकित पद आहे आपल्या देशाचं सर्वोच्च स्थानी. कारण कसं आहे, जगाच्या पातळीवर एक आपल्या देशाचं एक म्हणजे पातळी हे एक पंतप्रधानांच्या म्हणजे ह्याच्यानुसार ओळखले जाते. तर हे असे आपले पंतप्रधान आहेत, ह्यांची कामगिरी तुम्ही बघू शकता. बाकीच्या जर गोष्टी ठेवा, आणि कसं आहे, ज्यावेळेस राजकारण असतं ना त्यावेळेस पंतप्रधान एका साईडला आणि राजकारण एका साईडला असलं पाहिजे, तरच कुठेतरी आपला देश पुढे जात असतो. कारण हे आपले पंतप्रधानांना सध्या ह्या लोकसभेच्या इलेक्शनची एवढी भीती आहे ना, कारण महाराष्ट्रामध्ये तर ते त्यांचे चक्क 18 सभा झाल्या. तर आत्तापर्यंत एवढ्या सभा त्यांच्या कुठे झाल्या नाहीत आणि त्यांनी ते चक्क महाराष्ट्रामध्ये त्यांनी 18 सभा घेतल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता त्यांची काय हालत झाली किंवा भाजपाची काय परिस्थिती झाली आहे. होणारच जे काही एवढे म्हणजे कसं आहे, मी म्हणतो नरेंद्र मोदी यांना किंवा भाजपाला कुठपर्यंत तुम्ही लोकांना वेड्यात काढणार किंवा जनतेला वेड्यात काढणार? कधी ना कधी कसं आहे, तो म्हणतात की पापाचा घडा कधी कधी ना कधी फुटतोच, ते आता तुमचा फुटला आहे आणि तो फुटणार आहे. आणि खरंच जर मी एक मित्रांनो सांगतो, तर खरंच आपल्या देशाला जर एक विकसित राष्ट्र करायचं आहे किंवा एक महासत्ता देश बनवायचा आहे, तर आपल्याला एक चांगला पंतप्रधान किंवा आपल्या देशाला पुढे घेऊन जाणार नेता किंवा पंतप्रधान आपल्याला निवडणं गरजेचं आहे. तरच कुठेतरी आपला देश पुढे जाऊन कुठेतरी हे होईल, महासत्ता होईल. तर हे आपले पंतप्रधान आहेत, ते कधी काय बोलतील सांगता येत नाही. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्या तुम्ही विचारपूर्वक हे करा, मतदान करा, अजून वेळ गेलेली नाही. तर मित्रांनो, असा एक आपला एक छोटासा व्हिडिओ होता आणि परत एकदा सांगतो, विचार करून मतदान करा, कारण अजून खूप भागात आणि मतदारसंघात मतदान आहे. आणि हा प्रश्न आपल्या देशाचा, संविधानाचा आणि आपल्या लोकशाहीचा आहे. जर तुम्ही विचारपूर्वक जर मतदान केलं किंवा जर चांगल्या जर नेत्याला मतदान केलं तरच आपला देशाचं संविधान आणि लोकशाही टिकून राहील. तर हे आणि खरंच आपल्या पंतप्रधानांना खरंच बोलण्याचं नॉलेज नाही आणि ते त्यांची डिग्री जर खोटी डिग्री आहे, मी तर असं म्हणतो, कारण असल्या डिग्री असलेला माणूस असा कधीच बोलू शकत नाही. कधी काय बोलतील, झोपेतून उठून काय बोलेल हे कोणी सांगता येत नाही. आणि त्यांची काँग्रेसचा म्हणजे त्यांचं नाव घेतल्याशिवाय किंवा त्यांचं हे घेतल्याशिवाय त्यांचं भाषणच कुठलंच पूर्ण होत नाही, कारण खरंच आजपर्यंत ते सर्वात जगातील सर्वात खोटारडे व्यक्ती आहेत. तर असो, तर एक आशा करतो एक तुम्ही एक चांगल्या व्यक्तीला मतदान करताल किंवा चांगला नेता निवडताल आणि एक आपल्या देशाला पुढे घेऊन जाणारा पंतप्रधान म्हणजे निवडताल किंवा व्यक्ती निवडताल. तर असा एक व्हिडिओ होता. तर धन्यवाद.